मला तुझीच वाट बघत होती केव्हाची का रे इकडे बोलवलं मला एवढा लांब अरे थोडं महत्वाचं सांगायचं होतं अरे मग ते घरी पण झालं असतं ना घरी आला काय मला कोण नाही म्हणते काय तवा तसं नाही रे घरी नाही सांगता येणार ते म्हणून तुला इकडे बोलवलं होतं मी काय असं एवढं काय अवघड बा तुला सरळ तर विचारलो तुम्ही हा पण मग घरी बोलताच येणार आहे ना मग म्हंटल इकडे बाहेर येऊन बोलू आपण असं बर बोल काय म्हणणं तुझं नेमकं काय ठरवलं मग तू अरे हा लग्नाचा ना मग त्याच विषयी बोलायचंय मला अरे तू काय नको बोलू तू फक्त हा मानाच कर बाकी सगळं मी बघतो मामा काय माया पुढे नाही येत हा सगळं आपल्याकडे चांगले तू लग्न झालं की आपण डायरेक्ट बाहेर फिरायला जाऊ तू आता फक्त तू एवढी परीक्षा झाली ना लगेच लग्नाचा बार त्यासाठी लय तयारी केली मी आधीपासून फक्त तू हा मनाची वाट बघतोय मी जास्त विचार नको कोणत्या गोष्टीचा मी आहे ना सगळं बघून घेईन अरे हो पण पण मी नको जाऊ तुला किती वेळा सांगायचं मी एकच गोष्ट ठीक आहे जमते ना मग नाही तुला जे सांगायचं होतं त्याच्यासाठी मी बोलवलं होत बरं जाऊ दे मी माझ्या मुलावर खूप प्रेम रे तू काय काय तो सांगायचं तुला पहिले सांगणार होते पण मला भीती वाटत होती तू मला बोलशील आणि पप्पाला सांगून दिशील म्हणून आणि मग आता सांगते मला इकडे लांब बोलून प्लीज सॉरी पण मग मी घरी नाही सांगू शकत ना असं घरच्यांसमोर मग आता काय करू मी माझं त्या मुलं खूप प्रेम तर मी आज त्याला भेटायला बोलवलेलं इथं अरे तुला काय कळत बिळत नाही किती जीव लावला लावलं यासाठी काय केलं काय नाही प्लीज सॉरी पण मला त्याच्याशीच लग्न करायचं लग्न पण ठरवलं का तुम्ही नाही त्यासाठी बोलवलं इथं हे कोण काका येत काका नाही हाच माझा बॉयफ्रेंड अरे पूर्ण जगात चेष्ट बिघडला काय मला काय करा हे काय नेमकं आणि कुठून ठरलंय तुमचं एवढं माझं प्रेम आहे याच्यावर माझ पण खूप प्रेम आहे ह्याच्यावर कोणत्या अँगल झाला तुला बघ एक बघ कधी बसून हो तुम्हाला काय करायचंय पण आमचं आहे ना चालू तिकडच बोलतोय मी मला काय कळना तुझ दोन वर्ष झाले आम्ही एकमेकावर प्रेम करतोय दोन वर्ष झाले आणि आता तर आम्ही फार पुढे निघून गेलेलो आहे अरे त्याच्याकडे बघ माझ्याकडे बघ एकदा काय त्याच्याकड एवढ तुझ्याला पसंत केलंय हे बघा प्रिय मान असत नाही पण तुम्हाला काय करायचंय आमचं आम्ही ठरवलंय ना हा एखाद्याला असं बोलणं चांगलं नाहीये लाजली बघा ती तशी लाजती बर का मला फार अरे काय गुड डेन काय तो हे मला आवडतो ते आणि मी तुला तेच सांगायसाठी इथं बोलवले आणि आम्ही एकामेकावर खूप प्रेम करतो आणि मला लग्न पण करायचं याच्याशी सांगतो अजून <laughs> काय सांगू तुम्हाला आम्ही आमची बरीच स्वप्न पण रंगवलेली आहेत हा हा मग मा आम्हाला सांगाव लागेल एवढं सगळं नको ना प्लीज त्याच्यासाठी मी तुला इथं बोलतो तुम्हाला जवळ सुद्धा नको आता जर त्याच्या हातात जर त्याच्या बरच अरे तू एवढा चॉईस केला हे करतो काय नेमकं का? अरे येतो ही बघ ही बघ हा असू दे चालेल मला ते पण हा तुझ्या आईला अजून पण चाललो काय करतो ते करता सांग हो काय करतो माझं तर खरं आहे ना गुड्डीवर गुड्डी साठी मी ना आयुष्य बरे ना कष्ट करीत राहणार कळलं का गुड्डे ह्याला सांग तुझ्या मा इकडे इकडे गुड्डे तू हा हे बघ तुझ्या मामाच्या पोराला सांग हे बघ प्रेमाला आहे ना पैशाची गरज नसती हा प्रेम हे आंधळ असत नाही ते आंधळ असतं पण भोंगळ नसतं एवढं नाही बघितलं मी आतापर्यंत बुड्डी मी आज चट्टी घालायचं सर लोक काय नंतर बघ होती शांत बस ना मग असं का बोलतोय नाही पण मला आवडलं बर का तुझा हिरो खरंच ना हा हा, हा। तेच मला वाटलंच होत नाही खरंच पण जीव पण दिसतोय एकमेकांचा तुमच्या दोघांचा हाय ना तू आणि ते तुझा गड्ड्या तुम्ही काय करा ते करा मामन लग्न ना केलं तर मग आम्ही पळून जाऊ आम्ही अख्या दुनियाशी लढायच्या तयारी ते मामा काय घेऊन बसला तुम्ही आणि मग आम्हाला आम्ही इस काटून सगळं भंगळ करून सांगणार आहे आमचं किती प्रेम आहे एकमेकावर नाही नाही खरंय खरंय साधा माणूस वाटलो का मी एमपीएससी करतोय नाही लय माहित असते तुम्हाला आणि मग काय त्या मुलींच्या बाजूनी आहेत आम्हाला कुणीच आडवू शकत नाही तुम्ही सुद्धा नाही नाही हो आता मी तुमच्या पाया पडतो असू द्या असू द्या हा का असेल त्या लग्नात पायापाडा आमच्या आणि ह्या बघा आमच्या प्रेमाच्या वाटेत परत आडवू येऊ नका इकडे काय हा सांगतोय तुम्हाला समजून मी नाही नाही मी नाही आडवेत आता चांगले गुड्डे घेऊन त्याला तू खरच ना मला माहित होत तू आमच्या प्रेमाला समजून घेशील नाही आवडला मला आता बघितलं का गुड्डे आपला जोड जवळपास सगळ्यांनाच आवडतोय मीच जातो तुम्ही दोघ हे करा काय नको मला नको तुमच्या पशी चालायच वाले जलने वाले जलते रहेंगे आपण लग्न करायचं बरोबर हा हा नक्कीच चला जाऊ आपण तिकडे जाऊ तिकडे जायचं इकडे नाही तिकडं